सर्वात्मका शिवसुंदरा कवी कुसुमाग्रज. सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकार या अभिवादना. तिमिरातुनी तेजाकडे प्रभू आमुच्या ने जीवना. सुमनात तू गगनात तू ताऱ्यांमध्ये फुलतोस तू. सद्धर्म जे जगतामध्ये सर्वात त्या वसतोस तू. चोहीकडे रूपे तुझी जाणीव ही माझ्या मना. सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकार या अभिवादना. श्रमतोस तू शेतामध्ये तू राबसी श्रमिकासवे. जे रंजले वा गांजले पुसतोस त्यांची आसवे. स्वार्थाविणा सेवा जिथे तिथे तुझे पद पावना. सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकार या अभिवादना. न्यायार्थ जे लढती रणी तलवार तू त्यांच्या करी. ध्येयार्थ जे तमी चालती तू दीप त्यांच्या अंतरी. ज्ञानार्थ जे तपती मुनी होतोस त्यांची साधना. सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकार या अभिवादना. करुणाकरा करुणा तुझी असता मला भय कोठले. मार्गांवरी पुढती सदा पाहीन मी तव पावले. सुजनत्व ह्या हृदयामध्ये नित वागवी भीतीवना. सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकार या अभिवादना. तिमिरातुनी तेजाकडे प्रभू आमुच्या ने जीवना. धन्यवाद. ही कविता कुसुमाग्रज म्हणजे विष्णू वामन शिरवाडकर यांनी लिहिली असून 1912 ते 1999 हा त्यांचा कालावधी. हे नाटककार तथा तेजस्वी आशयाचे कविता लिहिणारे कवी होते. जीवनलहरी, विशाखा, हिमरेषा, वादळवेल, मराठी माती किनारा इत्यादी कविता संग्रह, नटसम्राट, वीज म्हणाली धरतीला, ययाती, देवयानी इत्यादी नाटके आणि वैष्णव जान्हवी इत्यादी कादंबऱ्या. धन्यवाद.